नमस्कार मित्रांनो, मध्यंतरीच लोकसत्तेच्या वर्तमानपत्रात एक बातमी वाचली, ज्या बातमीनं संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. त्या बातमीची हेडलाईनच अशी होती की विदर्भातील चंद्रपूर येथील रोशन कुळे नावाच्या एका शेतकऱ्यानं केवळ 1 लाख रुपयांच्या कर्जासाठी कंबोडिया देशामध्ये जाऊन स्वतःची किडनी विकून येतो. ही बाब पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये प्रश्न पडायला लागतो की आज भारतासारख्या देशामध्ये एकीकडे जय जवान जय किसान सारख्या घोषणा केल्या जातात, परंतु त्याच देशामध्ये ज्यावेळेस शेतकऱ्यांना स्वतःची किडनी विकून देण्याची वेळ यायला लागते ना, त्यावेळेस मात्र माझ्या मनामध्ये प्रश्न पडायला लागतो की आज या शेतकरी बळीराजानं किडनी विकली, उद्या वेळ प्रसंगी त्याला काळीज सुद्धा विकावं लागल. आणि हीच शेतकऱ्यांची अवस्था आणि व्यवस्था आपणासमोर मांडण्यासाठी उभे आहे. अर्थातच मी धस प्रणाली शहाजी, इयत्ता 10वीची विद्यार्थिनी, प्रस्तुत विचारपीठावरती विषय प्रस्तुत करते, लहरी निसर्ग आणि हताश बळीराजा. मित्र हो, जिथं पाहावं तिथं वाटोळं, विध्वंस आणि सर्वनाश. मग पश्चिम महाराष्ट्र असो, उत्तर महाराष्ट्र असो, विदर्भ असो, कोकण असो, मराठवाडा असो, या भागातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं तुम्हाला आणि आम्हाला पाहायला मिळालं आहे. मित्र हो, एकेकाळी ज्या मराठवाड्यामध्ये उंट फिरतील असं सांगितलं जायचं, परंतु आज त्याच मराठवाड्यामध्ये बोटी फिरताना तुम्ही आम्ही पाहिले आहेत. म्हणजे एकीकडे निसर्गाचा हा कहर असताना दुसरीकडे याच निसर्गानं या शेतकरी बळीराजाचं हजारो हेक्टरचं नुकसान करताना तुम्हा आम्हाला पाहायला मिळालं आहे. जेव्हा जेव्हा दुष्काळ पडतो त्यावेळेस जनावरांना खायला चारा नसतो आणि ज्यावेळेस अतिवृष्टी होते त्यावेळेस पीक कुजून जातं, मग विमा कंपनीला भरघोस मदत मिळायला लागते, परंतु माझ्या शेतकऱ्याच्या साध्या 50,000च्या कर्जासाठी जप्तीची नोटीस यायला लागते. ही बाब पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये प्रश्न पडायला लागतो की खऱ्याच अर्थानं या शेतकरी बळीराजाला योग्य आणि हमीभाव देणं गरजेचं आहे. कारण गेल्या 10 वर्षांपूर्वी ज्या पेट्रोलचा भाव हा 70 रुपये होता, आज तो 100च्या पुढे गेला. गेल्या 10 वर्षांपूर्वी ज्या सोन्याचा भाव हा 28 ते 30 हजार रुपये होता, आज तो 1.5 लाखाच्या घरामध्ये गेला. गेल्या 10 वर्षांपूर्वी ज्या आमदार खासदारांच्या पगारी 50 ते 80 हजार रुपये होत्या, आज ते 3 लाखाच्या घरामध्ये गेल्या. म्हणजे सरकारी कामामध्ये देखील अडीच पटीनं वाढ झाली आहे, परंतु आपल्या देशातील शेतकऱ्यांची काय अवस्था आहे? गेल्या 10 वर्षांपूर्वी ज्या सोयाबीनचा भाव हा 4,500 रुपये होता, आजही तो तसाच राहिला. गेल्या 10 वर्षांपूर्वी ज्या कांद्याचा भाव हा 30 रुपये किलो होता, आज तो 10 रुपयांवरती येऊन ठेपला आहे. मित्रांनो, केवळ एवढंच नाही तर माझा शेतकरी बळीराजा ज्या दुकानामधून बी बियाणं विकत घेतो तो दुकानदार या शेतकऱ्याच्या कमिशनवरती परदेशी दौरे करायला लागतो, परंतु माझा शेतकरी बळीराजा साधा मुंबईचा किनारा सुद्धा बघू शकत नाही. हे दुर्दैव आपल्या देशातील शेतकऱ्यांचं आहे. तर मग मध्यंतरीच पावसानं घातलेल्या थैमानानं याच मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील शेतकऱ्याच्या 35 गायी पाण्याच्या महापुरानं वाहून गेल्या. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील सिन्हा नदीला आलेल्या महापुरामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याचे बेदानाचे शेड, कांद्याच्या चाळी तसेच ऊसासह संपूर्ण जमिनी पूर्णतः खरडून वाहून गेल्यानं शेतकऱ्यानं ज्यावरती आपल्या पोराबाळाची लग्न, शिक्षण अशी मोठी मोठी स्वप्न पाहिलेली असतात, ती एका फटक्यात जुळीस मिळाली. तर मग इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये गेल्या 4 महिन्यांपासून तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेला कांदा आज उकिरड्यात फेकून देण्याची आणि फुकट वाटण्याची वेळ त्यावरती आलेली आहे. तर मग इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे ऊस पडलाय, तुरे आलेत पण तोड आली नाही, परिणामी वजन घटलंय. म्हणून शेतकरी बळीराजा याच निसर्गाच्या लहरीपणामुळे हा खऱ्या अर्थानं हताश झालेला आहे. मग मला वाटतं शेतकऱ्याचे खर्च आणि भांडवल सुद्धा निघत नाही, कष्टाचे मोल कोठे घेऊन बसला आहात? मला वाटतं याकडे थोडं सरकारनं लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आज सरकार लाडक्या बहिणींसाठी 46,000 कोटी वार्षिक मदत करतो, कुंभमेळ्यासाठी शेकडो कोटी दिले जातात, उद्योगपतींना सबसिडीच्या माध्यमातून हजारो कोटी मदत केली जाते, परंतु माझ्या शेतकरी बळीराजाला एक हेक्टरी 8,500 रुपये म्हणजे एका गुंठ्याला फक्त 85 रुपये मदत दिली जाते. हे समीकरण कसं जुळणार आहे? हा दुजाभाव का केला जातोय? कारण आज आम्ही वर्तमानपत्रांची पानं काढली की आमच्या देशातल्या शेतकऱ्यांची आत्महत्या आम्हाला पाहायला मिळतात. एका बाजूला बँका, दुसऱ्या बाजूला सावकार आणि तिसऱ्या बाजूला फायनान्स कंपन्या, या चक्रव्यात अडकलेला शेतकरी आज आम्हाला पाहायला मिळतो आहे. मग मला वाटतं जोपर्यंत आज आपण स्टँड 10 रुपयाची भाजी घेत असताना 10 वेळा विचार करतो, 20 रुपयाचा कोको कोला घेत असताना आपण स्टँडर्डचा विचार करतो. मग मला वाटतं जोपर्यंत आपल्या देशामध्ये स्टँडर्ड आणि बार्गेनिंग मधला या शेतकरी बळीराजाला फरक कळणार नाही तोपर्यंत या शेतकऱ्यांवरती चांगले दिवस येणार नाहीत. मग मला वाटतं आज आपण AI तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे, आधुनिक शेती केली पाहिजे, शेतात काय पिकतं यापेक्षा बाजारात काय विकतं याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण आज इस्रायल मधला एकटा शेतकरी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आधुनिक शेती करतो, परंतु आपल्याकडे 100 माणसांना 100 एकर सुद्धा शेती जमत नाही. मग आपल्याकडे काय विकृती आहे? तर सोन्याला झळाळी, शेअर मार्केटला तेजी आणि भाजीपाल्याचे भाव आकाशाला भिडलं म्हणतो. ही मानसिकता पहिल्यांदा बदलली गेली पाहिजे, कारण अत्यावश्यक जे आहे त्यालाच आकाशाला भिडलं म्हणतो, सोन्याला झळाळी आणि शेअर मार्केटला तेजी आली म्हणतो. मला वाटतं ही संकल्पना पहिल्यांदा बदलली गेली पाहिजे, कारण आज लहरी निसर्गासमोर लढायचं असेल तर पर्यावरणाचा समतोल आणि संरक्षण करणं गरजेचं आहे. कारण आज जंगल बिल्डरांच्या घशामध्ये घालून सिमेंट कॉन्क्रीटची जंगल निर्माण करून शेतकऱ्यांचा विकास होणार नाही, तर त्यासाठी poly house, gerbera house, chips house, green house याची निर्मिती केली पाहिजे, कारण हे नियंत्रित हवामानातील आधुनिक शेतीचे प्रकार आहेत. तर सांगोला तालुक्यातील जर डाळिंब एक्सपोर्ट होत असतील, सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सोनीची द्राक्षे जर जगाच्या बाजारपेठेमध्ये जात असतील तर मला वाटतं आपल्या तुळजापूरमधील का जात नाहीत? मग आज आपण एक्सपोर्ट इम्पोर्ट करायला शिकलं पाहिजे. आज व्यापारी तुपाशी आणि शेतकरी उपाशी आहे ही संकल्पना पहिल्यांदा बदलली गेली पाहिजे. कारण महात्मा फुले राणी व्हिक्टोरियाच्या दरबारामध्ये बसून म्हटल्या होत्या की तुम्ही सुटात आणि बुटात फिरलेल्या माणसांकडे पाहून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडू नका, तर तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये बसून काजू बदाम खाऊन शेतकऱ्यांचे ध्येय धोरणं ठरवता येणार नाहीत, तर त्यासाठी ऊसाच्या फडात आणि कुसाच्या माळावरती जावं लागेल आणि शेतकऱ्यांचे ध्येय धोरणं ठरवावी लागतील. परंतु आजही आपल्या देशाची ध्येय धोरणं ठरवली जातात. मुंबईला आर्थिक निर्देशांकांची इमारत आहे, त्या इमारतीच्या बाहेर उड्या मारणाऱ्या बैलाचे चित्र आहे. बैलानं उसळी घेतली की आर्थिक निर्देशांक उंचावतो, बैलानं मान खाली घातली की आर्थिक निर्देशांक मंदावतो. मला वाटतं ही इथली अर्थव्यवस्था खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा कणा मोडण्याचं काम करत आहे. मग मला वाटतं आज शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्याच्या घोषणा नको आहेत. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखी कर्जमुक्ती देणं गरजेचं आहे, कारण आज जखम खोलवर गेली आहे, ड्रेसिंग करून उपयोग नाही, आज ऑपरेशनची गरज आहे. म्हणून इथल्या बळीराजाला आव्हान आहे, येणाऱ्या प्रत्येक संकटासाठी धैर्यानं सामोरे जाण्याची ताकद मनामध्ये ठेव. सरते शेवटी विठ्ठल वाघांच्या ओळी तितकंच, आम्ही जन्मलो मातीत कधी होणार ग माती, खापरांच्या दिव्यामध्ये कधी पेटतील वाती, पाणी भरता भरता हुशार पाखर, भर हंगामात होई आम्हा पारखी भाकर, भर हंगामात होई आम्हा पारखी भाकर. मनपूर्वक धन्यवाद.